नमस्कार सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक यांच्यासाठी उपयुक्त असलेलं आपलं हे studentstick या विद्यार्थ्यांसाठी असलेलं स्पेशल चॅनल, यावर आपल्या सर्वांचं स्वागत. आज बघत आहे आपण शिष्यवृत्ती संदर्भात माहिती की जी शिष्यवृत्ती आहे सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती. ही शिष्यवृत्ती आहे वर्ग पाच ते सात मध्ये शिकत असणाऱ्या मुलींसाठी. ही शिष्यवृत्ती किती मिळते, कागदपत्र कुठले लागतात याची सविस्तर माहिती आपण बघूयात. आतापर्यंत आपण चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि प्रत्येक आपल्या विद्यार्थ्या संदर्भातली माहिती आपल्यापर्यंत नक्कीच या पद्धतीने मिळणार आहे. तर बघा, ही वर्ग पाच ते सात मधील मुलींसाठी जी स्कॉलरशिप आहे यामध्ये ही कोणाला मिळते, तर ज्यामध्ये S C, V J N T, S B C, O B C या जात संवर्गातील विद्यार्थिनींना ही स्कॉलरशिप मिळते, सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती वर्ग पाच ते सात. आणि या पाच ते सात मध्ये जर आपली मुलगी शिकत असणार तर त्या मुलीला किती रक्कम मिळू शकते ते आपण या ठिकाणी बघूयात. तर बघा, अनुसूचित जाती एस सी साठी सहाशे रुपये, व्ही जे एन टी विमुक्त जाती भटक्या जमातीसाठी सहाशे रुपये, एस बी सी म्हणजेच विशेष मागास प्रवर्गातील मुलींसाठी सहाशे रुपये आणि ओबीसी जात प्रवर्गातील मुलींसाठी या ठिकाणी पंचवीसशे रुपये एवढी स्कॉलरशिप मिळते. मग आता ही स्कॉलरशिप मिळत असताना तुम्हाला कोणते कोणते कागदपत्र लागतात ते आपण बघूयात. त्यासाठी आवश्यक असणारं कागदपत्र जर पाहिलं तर बँक पासबुक. बँक पासबुक म्हणजे हे बँक पासबुक नॅशनलाइज बँकेमध्ये असलं पाहिजे, विद्यार्थ्याच्या नावानं या ठिकाणी असलं पाहिजे आणि त्या बँक पासबुकामध्ये त्याचा आधार कार्ड नंबर अटॅच त्या ठिकाणी असला पाहिजे, संलग्न त्या बँक खात्याशी असला पाहिजे. आधार कार्डची झेरॉक्स आणि बोनाफाईड प्रमाणपत्र एवढे कागदपत्र जर असले तर आपल्या मुलीला सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती शंभर टक्के या ठिकाणी मिळते. तर मग यासाठी काय करायचं, आपण हे सर्व कागदपत्र आपल्या शाळेमध्ये द्यायचे आहेत आणि शाळेमधून आपली महाडीबीटी या शासनाच्या वेब पोर्टलवर तुमच्या मुलीची नोंदणी होते आणि त्या ठिकाणी मग ऑनलाईन पद्धतीनंच विद्यार्थ्याच्या खात्यावरती रक्कम शिष्यवृत्तीची जमा होते. ही होती मित्रांनो अपडेट सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती वर्ग पाच ते सात मधील विद्यार्थ्यांसाठी. पुढील व्हिडिओमध्ये आपण सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती वर्ग आठ ते दहा मधील मुलींना किती मिळते याची माहिती पाहूया. चॅनलला सबस्क्राईब करा, प्रत्येक मित्रांपर्यंत शेअर करा व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.